नांदगाव खंडेश्वरात पुन्हा घरफोडी, दीड ते दोन लाख रुपये रोख रकमेसह दागिने लंपास. नव्यानं आलेल्या पोलीस निरीक्षकांना चोरट्यांनी दिलं आव्हान. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. नांदगाव खंडेश्वर शहरात गेल्या काही महिन्यांपासून चोरीचे सत्र सुरू आहे. आज मध्यरात्री शहरातील पत्रकार सागर सव्वालाखे यांचे घर फोडून दीड ते दोन लाख रुपये रोख आणि सोन्याचे दागिने चोरून चोर पसार झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शहरातील गजानन नगर येथील गौरव वितोंडे, सतीश पटेल, डॉक्टर बनसोड यांच्या तीन घरी चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला तर पत्रकार सागर सव्वालाखे यांचे घर चोरट्यांनी फोडले. यात चोरट्यांनी टार्गेट करून रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची धक्कादायक घटना नांदगाव शहरात घडली आहे. शहरातील छोरियानगर, गजानन नगरात झालेल्या चोरीने नांदगाव शहरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही महिन्यांपासून घरफोडीचं सत्र सुरू आहे. त्यामुळे नव्यानं आलेल्या पोलीस निरीक्षकांना चोरट्यांनी आव्हान दिलंय. याबाबत नांदगाव खंडेश्वर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार, दिनांक नऊ जून रोजी मध्यरात्री अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास गजानन नगर, छोरियानगरात दोन ठिकाणी घरफोडी करण्यात आली. सदर घटनेत चोरट्यांनी कडी कोयंडा तोडून डल्ला मारलाय. घरात बेडरूममध्ये गोदरेज कपाटातून रोख रक्कम, चांदीचे दागिने, त्यांची सोन्याची अंगठी चोरी केली. साधारण एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. या घटनेतील काही सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले आहेत. या संदर्भात नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदगाव शहरातील घरफोडीचे सत्र थांबवण्यासाठी पोलिसांनी उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
हम्म.
घेतले गेले का? लॉकर मधले गेले का?
हम्म.
घेतले गेले का? लॉकर मधले गेले का? कुठं होते पैसे? कुठं होते? थैलीत होते, कुठं होते?
याच्या अंदर नेले.
त्याच्या आतमध्ये होते.
हा.
किती कॅश होती का?
कॅश होती बाबाची दीड लाख रुपये.
अच्छा.
म्हणजे बाबाचा काय आहे माहिती आहे काय?
बाबाचं मैत्र.